जय हरी माऊली. आज आहे आषाढी एकादशी. तर आषाढी एकादशीच्या माझ्या संपूर्ण यूट्यूब फॅमिलीला खूप खूप शुभेच्छा. आज खूप मोठा दिवस आहे. संपूर्ण पंढरपूर जे आहे ते पांडुरंगाच्या नावाने, विठुरायाच्या नावाने दुमदुमलं असेल. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल. आज जिकडे तिकडे सगळेजण उपवास करता आणि उपवासाला लागणारे पदार्थ आपण खातो. खिचडी, रताळे, भगर, झिरक, थालीपीठ, साबुदाण्याचे वडे आणि केळी, फळं, बरंच काही आपण खात असतो. तर फराळ करायला हरकत नाही, परंतु एकादशीचा अर्थ आहे की तुम्ही परमेश्वराजवळ बसून परमेश्वराचं नामस्मरण केलं पाहिजे. तर आजचा संपूर्ण दिवस आपल्याला काय करायचं आहे, आपलं काम करता करता मनामध्ये भगवंताचे नामस्मरण करत राहायचंय. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, जय हरी माऊली.